सर्वांचं स्वागतच आहे. तर माझ्यासोबत जोडलेले आहेत सर्व असे हुशार विद्यार्थी, हुशार सुमित भाऊ म्हणतात हाय. ठीक आहे, आणि सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल. चलो वागो, सगळ्यांनी व्यवस्थित बसायचं, टाईट बसायचं, राईट बसायचं. ओके मध्ये आहे, ओके मध्ये आहे. चलो वागो, नमस्कार करो मी. हा हा. आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा, कारण आपलं आपण आज आताच शुभेच्छा द्यायला सकाळी तर ऑनलाईन नाही झालं त्याच्यामुळं. ठीक आहे बागो. आणि आपलं प्रकरण सुरू आहे पाचवं, व्यवस्थित दिसतंय है ना, त्याला लागत नाही ते. चला बघा इकडं. आणि आपला दशांश अपूर्णांकाचा भाग पाचवा चौथा सुरू आहे है ना. दशांश अपूर्णांकाचा आपला भाग कोणता सुरू आहे? भाग चार. म्हणजे दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर. दशांशाचं रूपांतर व्यावहारिक अपूर्णांकात, व्यावहारिक अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांक. वागो है ना. आणि पाचवा भाग, चौथा भाग सुरू आहे, पाचवा चॅप्टर सुरू आहे. दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया हे चौथं प्रकरण हे संपलेलं आहे. त्याचा पण मी एक लेक्चर, एक व्हिडिओ सगळा व्यवस्थित पाठवलेला आहे. पूर्ण क्वेश्चन एका ठिकाणी घेतं, माग मागलचा व्हिडिओ बघा. आणि हा पाचवा चॅप्टर आहे दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचं एकमेकात रूपांतर. म्हणजे दशांश अपूर्णांकाचं व्यावहारिक अपूर्णांकात, व्यावहारिक अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात, है ना. सोपा चॅप्टर आहे. बरं, ह्याच्यात रेग्युलॅरिटी महत्वाची आहे. तुम्ही जर रेग्युलर केलं तर कळते काय, नसता है ना, काहीच नाही कळत. बघ हो, बघा इकडं टाईट बसा. एकोणीस दशांश शून्य शून्य एक भागिले सत्तावन्न दशांश शून्य शून्य तीन ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहायची, शॉर्टकटमध्ये. म्हणजे हिचं उत्तर छोटं, छोट्यातले छोटं उत्तर काय येते सगळ्यांना दिसते ओके मध्ये. थोडंसं अजून मी ब्राईटनेससाठी व्यवस्थित केलेलं आहे, तरी अजून व्यवस्थित दिसत असेल.
ठीक आहे. हम्म. बघा इकडं टाईट लक्ष द्या. एकोणीस दशांश शून्य शून्य एक पॉईंटच्या पुढे दोन कार्यकर्ते येतात, खाली सुद्धा पॉईंटच्या नंतर दोन कार्यकर्ते येतात, वरी पॉईंटच्या नंतर दोन, खाली पॉईंटच्या नंतर दोन, पॉईंट पॉईंट कटो, पॉईंट पॉईंट कटो, म्हणजे उरलं एकोणीसशे एक. उरलं काय एकोणीसशे एक. अरे वागा, पॉईंटच्या नंतर दोन कार्यकर्ते येतात, खाली सुद्धा पॉईंटच्या नंतर दोन कार्यकर्ते येतात. बघा पॉईंटच्या नंतर दोन कार्यकर्ते, खाली सुद्धा पॉईंटच्या नंतर दोन कार्यकर्ते, पॉईंट पॉईंट कटा, एकोणीसशे एक छेद सत्तावन्न शून्य तीन है ना. आणि ह्यांचा भागाकार करा आता, आणि सगळ्यांना याचा भागाकार येईल एकोणीसशे एक एकोणीसशे एक, एकोणीसशे एक त्रिक सत्तावनशे तीन. बघा ना तेव्हाच कळतं, एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीसशे एक एक एकोणीसशे एक आणि एकोणीसशे एक त्रिक, एकोणीसशे एक त्रिक म्हणजे एक छेद तीन, एक बटा तीन, एक छेद तीन ऑप्शन है क्या? ए ऑप्शन नंबर ए है. अरे एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणीस त्रिक सत्तावन्न इथून पण आपल्याला कळतंय. एकोणीसशे लिहून घ्यायचं का? हा लिहून घ्यायला काय झालं रे तुला, है ना? लिहून घ्यायचं का? घे ना बाप्पा लिहून. हम्म आज इंडिपेंडन्स डेचे कार्यकर्ते कुठे गेले तर सगळे असायला पाहिजे आज. एकोणीसशे एक एकोणीस पॉईंट शून्य एक छेद सत्तावन्न पॉईंट शून्य तीन असं होतं, राईट? पॉईंटच्या पुढे दोन जण, खाली सुद्धा पॉईंटच्या पुढे दोन जण, पॉईंट पॉईंट कटला, मग काय राहिलं एकोणीसशे एक छेद पाच हजार सातशे तीन, राईट? आता एकोणीसशे एक एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक त्रिक एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीसशे एक एकोणीसशे एकोणीस त्रिक सत्तावन्न, असा बी थोडासा दिमाग लावला, एक छेद तीन आला. बरं, तुम्ही म्हणले एखादं दुसरं द्या, मी म्हणलं ठीक आहे. ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहा, ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहा.
कोण सांगते बाबा हो? ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहा, म्हणजे छोटी छोट्यात छोटी काय उत्तर येईल ह्याचं? ह्याचं उत्तर छोट्यात छोटं काय येईल? एकदम छोटं उत्तर काय येईल? एकदम छोट्यातले छोटं उत्तर काय येईल याचं? बरोबर आहे सगळ्यांचं. बघा पॉईंटच्या नंतर दोन कार्यकर्ते येतं, खाली सुद्धा पॉईंटच्या नंतर दोन कार्यकर्ते. अरे बाबा वरी पॉईंटच्या नंतर दोन जण, खाली पॉईंटच्या नंतर दोन जण, पॉईंट पॉईंट कटला, मग पाचशे दोन राहिलं. काय उत्तर राहिलं? पाचशे दोन. आणि खाली किती राहिले छेदामध्ये? दहाशे चार, दहाशे चार. चला मग बघा हो, पाचशे दोन एक पाचशे दोन, पाचशे दोन दोन्ही किंवा पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, इथून बी कळतंय पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, पाचशे दोन एक पाचशे दोन, पाचशे दोन दोन्ही एक हजार चार, म्हणजे एक छेद दोन उत्तर आलं. किती उत्तर आलं? एक छेद दोन. इथं ऑप्शन नाही हो, तुम्ही दुसरं गणित दिलेलं आहे. एक छेद दोन आलं, राईट. थोडंसं नाही दिसलं का? अरे पाचशे दोन एक पाचशे दोन, पाचशे दोन एक पाचशे दोन आणि पाचशे दोन बघा ना, पाचशे दोन एक पाचशे दोन, पाचशे दोन दोन्ही एक हजार चार, एक छेद दोन. त्याच्यानंतर बघा, आणि हे तर लई सोपं आहे बघा हो. तेवीस छेद हजार या संख्येचे दशांश रूप कोणते? तेवीस छेद हजार या संख्येचे दशांश रूप. अरे रेंज प्रॉब्लेम आहे का? हे सगळे म्हणतात सर रेंज प्रॉब्लेम आहे. खरंच रेंज प्रॉब्लेम आहे का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळं दिसायले काही काऊन म्हणायला तरी.
ठीक आहे अनघाताई नाही. काय उत्तर येते मग याचं? तेवीस छेद एक हजारचं उत्तर काय येते? मग तेवीसला तेवीस लिहिले दिले, तेवीसला तेवीस लिहिलेला पॉईंट मध्ये आणायचे, दशांश रूप म्हणजे पॉईंट मध्ये आणा. खाली एक वर किती शून्य असं म्हणल्यास सोपं आहे, एक वर शून्य म्हणल्यास सोपं, एक वर तीन फुगे इथं, एक वर तीन शून्य म्हणजे तीन फुगे, एक दोन तीन सोडून पॉईंट आहे ना, इथं शून्य, इथं सुद्धा शून्य, शून्य पॉईंट शून्य तेवीस, राईट. तेवीस छेद हजार, मग तेवीसला तेवीस आणि खाली तीन शून्य आहेत म्हणून एक दोन तीन सोडून पॉईंट, इथं भोपळा, इथं सुद्धा भोपळा आहे ना. नाही कळालं? हे बघा, हे वरचे तेवीसला तेवीस, खाली तीन शून्य इथं, मग एक दोन तीन सोडून पॉईंट, इथं भोपळा, इथं सुद्धा भोपळा, राईट. इकडे बघा, नाही कळालं का? वरी तेवीसला तेवीस, खाली तीन शून्य इथं, एक वर तीन शून्य इथं, मग तीन सोडून पॉईंट, एक दोन तीन सोडून पॉईंट, इथं काही नसतं म्हणजे भोपळा, इथं काही नसतं म्हणजे उत्तर काय आलं? शून्य दशांश शून्य शून्य दोन तीन है ना, शून्य दशांश शून्य शून्य दोन तीन. ओके. अरे वा बाबा, तेवीसला तेवीस लिहिले, तेवीसला बघा ना इकडं तेवीसला तेवीस लिहिले आणि खाली तीन शून्य इथं, एक दोन तीन सोडून पॉईंट, इथं भोपळा, इथं सुद्धा भोपळा, शून्य पॉईंट शून्य दोन तीन, शून्य पॉईंट शून्य दोन तीन, ऑप्शन नंबर सी. आता अरे बाबा दिसणं, ही संख्या दशांशात कशी लिहाल, ही संख्या दशांशात कशी लिहाल है ना, ही संख्या आहे ना, ही संख्या दशांशात पॉइंट मध्ये कशी लिहायची? बाबा हा मिश्र अपूर्णांक आहे, मिश्र अपूर्णांक, आणि ह्या मिश्र अपूर्णांकाला संयुक्त अपूर्णांक म्हणतात, मिश्र अपूर्णांकाला संयुक्त अपूर्णांक म्हणतात, त्यालाच पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणतात. आणि याचं दशांशात रूपांतर करायचंय, दशांशात रूपांतर करायचं, मग कसं करायचं? दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस, ह्याच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास प्लस नऊ एक नऊ, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास प्लस नऊ एक नऊ छेद खालचा खालचा गुणाकार पंचवीस एक पंचवीस, पन्नास आणि नऊ किती, पन्नास आणि नऊ एकोणसाठ, पन्नास आणि नऊ किती, एकोणसाठ छेद पंचवीस, एकोणसाठ छेद पंचवीस.
बघा इकडं दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस, राईट. इकडं बघा दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीसच्या खाली काही नसते म्हणजे छेद एक आहे. पंचवीस दोन्ही किती? पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास प्लस नऊ एक नऊ एक नऊ, पंचवीस दोन्ही पन्नास, नऊ एक नऊ छेद खालचा खालचा गुणाकार पंचवीस एक पंचवीस. चला पन्नास नऊ किती वागव? पन्नास नऊ एकोणसाठ, पन्नास नऊ एकोणसाठ छेद पंचवीस. चला पंचवीस दोन्ही पन्नास किती उरले सांगा? पंचवीस दोन्ही पन्नास उरले किती? पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास उरले नऊ, पंचवीस दोन्ही पन्नास उरले नऊ, पंचवीस दोन्ही पन्नास उरले नऊ. मग पॉईंट दिला इथे शून्य घेतला. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर. मग नव्वद मधून पंच्याहत्तर मायनस केले तर किती राहतात रे बाळा? पंधरा, है ना. डबल एकदा सांगतो, इकडे बघा दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस, दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस. या दोनच्या खाली काय नसते म्हणजे काय असते? छेद एक. दोनच्या खाली काय नसते म्हणजे काय असते? छेद एक. बोली बघा याचा आणि याचा तिरकस गुणाकार पंचवीस दोन्ही पन्नास, अरे वाघ हो पंचवीस दोन्ही पन्नास प्लस तिरकस गुणाकार केला की पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास प्लस नऊ एक नऊ छेद खालचा खालचा गुणाकार पंचवीस एक पंचवीस. चला पन्नास आणि नऊ किती? एकोणसाठ छेद पंचवीस. मग पंचवीस पाडा म्हणा, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास इथे येते एकोणसाठ, पंचवीस दोन्ही पन्नास इथे येते एकोणसाठ, नऊ उरले. मग इथं पॉईंट दिला, इथे शून्य दिला. पंचवीसचा पाडा नव्वद पर्यंत म्हणा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, इथे नव्वद किती उरले? पंच्याहत्तर आणि दहा पंच्याऐंशी, पाच नव्वद पंधरा उरले. आता मनानच इथं शून्य द्यायचं, इथं पॉईंट नाही द्यायचं डबल. पंचवीसचा पाडा दीडशे पर्यंत म्हणा, पंचवीस सक दीडशे. उत्तर आलं दोन पॉईंट तीन सहा. Option number C. Option number किती बाळो? सी. रेंज प्रॉब्लेम आहे. ओके ठीक आहे.
रेंज प्रॉब्लेम आहे, रेंज प्रॉब्लेम आहे. तर काही एक दोन कन्सेप्ट घेतो. त्याला म्हणायचं दशांश अपूर्णांक. ह्याला काय म्हणायचं? दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांक म्हणजे पॉईंटचं गणित. दशांश अपूर्णांक म्हणजे काय? पॉईंटचं गणित. दशांश अपूर्णांक म्हणजे पॉईंटचं गणित है ना. एक दशांश चिन्ह दोन पाच, ह्याला म्हणायचं दशांश अपूर्णांक. ह्याला काय म्हणायचं? दशांश अपूर्णांक. आता ह्याचंच रूपांतर कशामध्ये करायचंय आपल्याला? याचंच साहेबाचं रूपांतर आपल्याला एक पॉईंट उडून टाका तर एकशे पंचवीस राहिलं, पॉईंट उडून टाकलं एकशे पंचवीस राहिलं, पॉईंट उडून टाकलं एकशे पंचवीस राहिलं. ह्याच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक असते. पॉईंट उडून टाकलं, पॉईंट म्हणजे गणिताच्या जीवनातला अडथळा. पॉईंट उडून टाकलं एकशे पंचवीस लिहिलं, खाली काय नसते म्हणजे छेद एक. पॉईंटच्या पुढे दोन कार्यकर्ते इथं म्हणून दोन शून्य लिहिली. बरं, अजून ह्याला संक्षिप्त रूप देता येते का? देता येते. पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, म्हणजे पाच छेद आलं ना पाच छेद चार, ह्याला म्हणायचं व्यावहारिक अपूर्णांक. पाच छेद चारला काय म्हणायचं? व्यावहारिक अपूर्णांक. ह्या पाच छेद चारला काय म्हणायचं? व्यावहारिक अपूर्णांक. किंवा एकशे पंचवीस छेद शंभरला काय म्हणायचं? व्यावहारिक अपूर्णांक. व्यावहारिक अपूर्णांक. वाघ हो. आणि आपल्याला ह्याचं ह्याच्यात रूपांतर करायचं, ह्याचं ह्याच्यात रूपांतर करायचं, असा तर हा चॅप्टर आहे, है ना रे. त्याच्यानंतर दशांश अपूर्णांक, व्यावहारिक अपूर्णांक आणि ह्याचा भाऊ असते एक, है ना, एक पूर्णांक दोन छेद तीन, है ना. हा झाला मिश्र अपूर्णांक. हा काय झाला? मिश्र अपूर्णांक. मिश्र अपूर्णांक हा काय झाला? मिश्र अपूर्णांक म्हणजे मिक्स फ्रॅक्शन, मिश्र अपूर्णांक झाला, है ना. मी आणि श्र, मिश्र अपूर्णांक. मिश्र अपूर्णांक म्हणजे मिक्स फ्रॅक्शन. त्याला काय म्हणतात? Mix fraction. वागो, मिक्स फ्रॅक्शनचं दुसरं नाव आहे संयुक्त अपूर्णांक. त्यालाच संयुक्त अपूर्णांक म्हणतात. मिश्र म्हणजे पूर्णांक सुद्धा असते, अपूर्णांक. बघा, हे एक पूर्णांक दोन अंश छेद तीन अपूर्णांक. वाचन कसं करायचं? एक पूर्णांक एक पूर्णांक दोन अंश छेद तीन अपूर्णांक, एक पूर्णांक दोन अंश छेद तीन अपूर्णांक. वाचन कसं करायचं? एक पूर्णांक एक पूर्णांक दोन अंश वरी हे म्हणून ह्याला अंश म्हणायचं. वरच्या कार्यकर्त्याला काय म्हणायचं? अंश. आणि खालच्या कार्यकर्त्याला काय म्हणायचं? छेद, है ना. एक पूर्णांक ही पूर्ण संख्या आहे, एक पूर्णांक दोन अंश वरी आहे म्हणून छेद तीन अपूर्णांक. ह्याला म्हणायचं मिक्स, मिक्स फ्रॅक्शन, मिश्र अपूर्णांक. मिश्र अपूर्णांकाचं दुसरं नाव संयुक्त अपूर्णांक, त्यालाच म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक. या अपूर्णांकाचे ह्या चॅप्टरमधले प्रकार येतात, है ना रे? ठीक आहे. आणि आज रेंज प्रॉब्लेम आहे, सगळे म्हणतात रेंज प्रॉब्लेममुळे आपण आज थोडंसं लवकर थांबूयात. मी एक तुम्हाला छोटासा व्हिडिओ बनवून पाठवतो सगळ्यांनी यूट्यूबला, किंवा असा एक व्हिडिओ छोटासा बनवून पाठवतो, है ना, व्हिडिओ पाठवतो बनवून एक छानसा, है ना, संख्यावरचा. आणि ते सगळ्यांनी पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, ते सगळ्यांनी पहा, शेअर करून टाका सगळ्यांना, मित्रांना. आणि ठीक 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 सगळ्यांना आजच्या दिवशी बाय बाय. एक व्हिडिओ छान पाठवतो, सगळ्यांनी बघा त्याच्यानंतर. ओके.